नमस्कार मंडळी, आज आहे आपली सिक्रेट रेसिपी. मी नाव सांगणार नाही, तुम्हाला बघूनच ते ओळखायचे आहे की रेसिपी काय आहे, कशी आहे आणि कशापासून बनलेले आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे काय केलेलं आहे, एक छान असं मी वांगं घेतलेलं आहे, त्याला छान असं तेल लावून घेतले. तेल नॉर्मल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही. आणि ते तुम्ही ओव्हनमध्ये भाजा किंवा
तुम्ही त्याला गॅसवरही भाजू शकता. इथे बघू शकता इथे. आणि आपलं वांगं छान असं भाजलेलं आहे. मी त्याची साल काढण्याचा प्रयत्न करते, पण साल एवढी जास्त निघत नाही. जितकी साल निघते तितकं काढायचा प्रयत्न करायचा आहे, नाहीतर सालीसोबत सगळं वांगंच येऊन जाईल असं होईल. बघा, मी पूर्ण वांगं ओपन केलेलं आहे, मी साल साईडला काढलेली नाही आहे, कारण ही मोठी वांगी असतात ना, त्याची साल एकदम अशी नॉर्मली असते, कठीण नसते, त्यामुळे साल काढायची काही गरज लागत नाही बऱ्याच बऱ्याचदा. आता छान असं वांगं बारीक चिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघा इथे मी चाकून बारीक चिरत आहे. ते हातानं कुस्करून चालणार नाही, तर बा बारीक चिरावंच लागणार आहे. आणि तुम्हाला जर उलथन्यानं चिरायचं येत असेल तर त्या टाईपमध्येही तुम्ही चिरू शकता. इथे मी पूर्णपणे वांगं छान असं बारीक चिरून घेतलेलं आहे इथे. आता त्यानंतर आपण काय करणार आहे, अगदी बारीक म्हणजे इतका बारीक चिरलेला कांदा आहे तो यामध्ये घालायचा आहे. तो बारीक चिरलेला कांदा यामध्ये मी घातलेला आहे इथे. आणि त्यानंतर आपण भरपूर हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर वापरायची आहे. बघू शकता इथे मी कोथिंबीर भरपूर घातलेली आहे इथे. यानंतर आपण साधारण दोन ते तीन चमचे तेलाचा वापर करायचा आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा जरी वापर केला तरी चालेल. इथे मी
दोन ते तीन चमचे अंदाजे मी तिथे तेलाचा वापर केलेला आहे. तेलामध्ये ओतून घ्यायचं आहे, बघू शकता इथे. आणि त्यानंतर आपण काय करणार, चटणी असते ना आपली ती, इथे एक चमचा मी चटणी टाकलेला आहे. म्हणजे आंबारीचा जो कांदा लसूण मसाला आहे तो इथे यामध्ये मी घातलेला आहे. त्यानंतर मी मिठाचा वापर केलेला आहे. इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि इथे कलरसाठी जी मिरची मिळते ना की लाल तिखट काश काश्मीरी लाल मिरची पावडर, ती यामध्ये घातलेली आहे. ती पण साधारण अर्धा चमचा मी इथे घातलेली आहे. याला अजिबात तिखट नसतं, जास्त कलर येतो यामध्ये. आणि त्यानंतर आपण यामध्ये एक चमचा मी मोठा चमचा एक टोमॅटोची पेस्ट घातलेली आहे, बघू शकता इथे. आणि आता आपण यामध्ये अगदी पाव चमचा मी काळं मीठ आहे ते चिमटीने टाकणार आहे. सुट्टं करून टाकायचं आहे आपल्याला. इथे काळ्या मिठाचा वापर केलेला आहे इथे आपण. आणि त्यानंतर एक चमचा घेऊन त्याला पूर्ण असं स्मॅश करायचं आहे, सगळं एकजीव करायचं आहे. चमच्यानं जर एकजीव जर नाही झालं तर तुम्ही हातानं जरी केलं तरी चालेल, पण हात स्वच्छ धुतलेले असावेत. बघा मी आता हातानं करून दाखवतो तुम्हाला, हातानं पटकन होऊन जातं इथे व्यवस्थित असं. आणि आपल्या आता बघा हे वांग्याचं आगळं वेगळं भरीत तयार झालेलं आहे. आणि आपण त्याच्यासोबत हे खायचं का सोबत, हे भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. इथे मी एका प्लेटमध्ये वांग्याचं भरीत घेतलेलं आहे, चपाती ठेवत आहे. इथे बघा दोन चपाती घेतलेल्या आहेत. हे असं दुपारचं, हे आमचं दुपारचं जेवण आहे, झटपट असं होणारं दुपारचं कमी वेळेमध्ये होणारं जेवण. आणि सोबत आहे आपल्याला तोंडी लावण्यासाठी इथे
हिरवीगार कैऱ्यांचा वापर मी केलेला आहे. कसं वाटते हे जेवण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि झटपट कमी वेळेमध्ये होतं, दुपारच्या वेळेस पटकन काहीतरी वेगळं चविष्ट असं चटपटीत करण्यासाठी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला हळूहळू सिंपल सिंपलच रेसिपी येणार आहेत, कारण आपण शून्यातून पुढे जात आहे, म्हणजे ज्यांना काहीच येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे.